जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्रात उसाच्या दराचा विषय चर्चेत असताना कर्नाटकमध्ये उसाच्या आंदोलनाला गालबोट लागलाय. बेळगाव जिल्ह्यात मुधोळ तालुक्यात उसाला महाराष्ट्राप्रमाणे दर मिळावा या मागणीसाठी आंदोलन केलं जात होतं. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी उसाने भरलेल्या ट्रॅक्टरना आग लावली. यात तीसहून अधिक ट्रॅक्टर, शंभर ट्रॉली, दुचाकी जळून खाक झालेत. यावेळी तुफान दगडफेक झाली. अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुखांसह अनेक पोलीस अधिकारी व कर्मचारी गंभीर जखमी झालेत. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. सदर आंदोलनात शेतकऱ्यांनी आग लावलेली नसून हे समाजकंटकांचं काम आहे. शेतकरी कधीही दुसऱ्या शेतकऱ्याच्या उसाला आग लावत नाही. शेतकऱ्यांकडून हे कृत्य झाल्याचा मला विश्वास नाही. समाजकंटकांकडून हे कृत्य झालं असून मुख्यमंत्र्यांनी चौकशीचा आदेश दिल्याचं साखर मंत्री शिवानंद पाटील सांगितलं. सत्यमुख पत्रकार सौ क्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.